श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आपण सर्व आपल्या आयुष्यामध्ये आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी अनेक प्रकारची व्रतवैकल्य करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला अनेक व्रतवैकल्ये दिलेली आहेत, जी व्रतवैकल्ये आपण आपल्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी करत असतो. त्यापैकीच एक व्रत म्हणजे प्रदोष व्रत. प्रत्यक्ष श्री गुरुचरित्रामध्ये देखील या व्रताचा उल्लेख केलेला आहे. आता हे प्रदोष व्रत म्हणजे नक्की काय, ते कधी असते आणि ते कसे करायचे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग हे प्रदोष व्रत म्हणजे काय, ते कोणी करावे, कसे करावे, हा प्रदोष व्रत कधी येतो, कशा पद्धतीने असतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. प्रदोष म्हणजेच द्वादश संपल्यानंतर जी रात्र येते तिला प्रदोष असे म्हणतात. आपल्या मराठी महिन्यांमध्ये आपल्याला दोन पक्ष येतात, एक कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. या दोन्ही पक्षांमध्ये जेव्हा द्वादश संपते आणि जी रात्र येते त्या रात्रीला प्रदोष असे म्हणतात. सोमवारी येणारा प्रदोष सोमप्रदोष, मंगळवारी येणारा प्रदोष भौमप्रदोष, शनिवारी येणारा प्रदोष शनिप्रदोष, तर इतर वारी येणारा प्रदोष पक्षप्रदोष म्हणून मानण्यात येतो. ह्या सर्व प्रदोषांमध्ये पक्षप्रदोष अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. प्रदोष या शब्दाचा अर्थ बघता प्र म्हणजे प्रकर्षयुक्त किंवा अतिशय लक्षणीय आणि दोष म्हणजेच दुर्गुण किंवा पाप होय. म्हणजेच ज्या वेळेस एखादा दोष किंवा पाप अतिशय प्रखर असते त्यावेळेस त्याची गणना प्रदोषात होते. अशा वेळी तो दोष जाण्यासाठी तितकीच प्रभावी उपाययोजना करणे महत्त्वाचे असते आणि म्हणूनच त्यासाठी प्रदोष व्रत हा एक अतिशय खात्रीशीर असा उपाय आहे. आता आपण कोणता प्रदोष केल्याने आपल्याला काय फायदा होतो ते पाहूयात. पारमार्थिक, आध्यात्मिक आणि पारलौकिक श्रेय प्राप्त करण्यासाठी सोमप्रदोषाचे व्रत करतात. त्याचप्रमाणे आर्थिक समस्या, ऐहिक स्थिती सुधारण्यासाठी भौमप्रदोष हे व्रत करतात. तर शनिप्रदोष केल्यामुळे आपल्याला ज्या काही संततीविषयक समस्या असतात त्याचे निवारण होण्यास मदत होते. सर्व प्रदोषांमध्ये महत्त्वपूर्ण असणारा पक्षप्रदोष, हा पक्षप्रदोष हा सर्वसमावेशक असा आहे.
हे व्रत केल्यामुळे आपल्याला धन, धान्य, पुत्र, पौत्रादी त्याचप्रमाणे अनेक ऐहिक कामना पूर्ण तर होतातच, पण मुक्तीसाठी आवश्यक ती साधना, उपासना, साक्षात्कार याही गोष्टी या व्रतामुळे साध्य होतात. त्याचशिवाय कायिक, वाचिक, मानसिक, सांसारिक इत्यादी अनेक प्रकारची दुरिते या व्रतामुळे समूळ नष्ट होतात आणि विविध प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. आता आपण हे व्रत कधी करायचे आणि कसे करायचे ते पाहूयात. पक्षप्रदोष व्रतारंभ करताना सोम, भौम, शनी व्रतांचे फलश्रुती संकल्पयुक्त करावी. वरील व्रताचा किमान 3 वर्ष व कमाल 12 वर्ष असा कालावधी असतो. म्हणजे आपण कमीत कमी 3 वर्ष किंवा जास्तीत जास्त 12 वर्ष हे व्रत करू शकतो. त्याचप्रमाणे प्रदोष व्रतासाठी सूर्यास्तानंतर सुमारे 1/4 तास असणे आवश्यक असते. म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर आपल्याला 15 मिनिटांचा कालावधी या व्रतासाठी आवश्यक असतो. या व्रताची सुरुवात आदल्या दिवशीच होते. उपवास आदल्या दिवशी करावा. शक्य असल्यास आदल्या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरातच जेवावे. प्रदोष काळात निरंतर उपवास करावा आणि दिवसभर शंकराची, इष्टदेवतेची आणि सद्गुरूंची उपासना करावी. केवळ जलप्राशन वा फळांचा रस घ्यावा. सूर्यास्त होताच स्नान करून भस्म धारण करून शिवपूजेस प्रारंभ करावा. महादेवाच्या पिंडीवर षोडोपचार पूजा करून बेल व्हावा आणि ही पूजा जवळपास 1.5 तास आपल्याला चालते. हे व्रत सर्वांना करता येण्यासारखे असे आहे. सधवा, विधवा, कुमारिका, लहान मोठे, आबालवृद्ध सर्वांना हे व्रत करता येते. प्रदोष काळात चुकून विस्मरणाने अन्नभक्षण झाल्यास ज्यावेळेस लक्षात येईल त्या क्षणी थांबवावे, पण पूजा चालू ठेवावी आणि या व्रताचे प्रायश्चित्त म्हणून दुसऱ्या दिवशी उपोषण करावे, म्हणजे निरंकार उपवास करावा. या व्रताचे उद्यापन देवता स्थापन, होम हवन, अन्नदान इत्यादी पद्धतीने केले जाते. एखादी व्यक्ती स्वतःचे प्रदोष व्रत चालू असताना कालावधी पूर्ण होण्या अगोदरच दगावली तर त्याच्या पुत्र, पौत्र, पती, पत्नी, कन्या इत्यादी वारसदारांनी त्यांची इच्छा असल्यास स्वतः हे व्रत पुढे पूर्ण करावे आणि जर तसे शक्य नसेल तर त्या व्यक्तीच्या वर्ष श्राद्धानंतर त्या व्रताचे उद्यापन करावे. प्रदोष व्रताचे दिवशी घरातील एखाद्या व्यक्तीचे श्राद्ध येत असल्यास श्राद्ध करावे व त्या जेवणाचे पदार्थात एखादा उपवासाचा पदार्थ करावा व जेवणात ग्रहण करावा. व्रताच्या दिवशी भूमिशयन, ब्रह्मचर्य पाळावे व दुसऱ्या दिवशी श्री विष्णू पूजा करावी.
त्या पद्धतीने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण करणारे आणि प्रत्यक्ष श्री वेदतुल्य गुरुचरित्रात उल्लेख केलेले असे हे प्रदोष व्रत. या व्रताच्या प्रभावाने, या व्रतामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, संकटे आहेत, ती दूर होण्यासाठी नक्कीच मदत होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.